शिवजन्मोत्सव सोहळा पण साजरा होतो रात्री बारा वाजता. आणि त्याचबरोबर रात्री असंख्य म्हणजे मला वाटते मागच्या वेळी एक पंधरा हजार महिला या ठिकाणी सहभागी झालेल्या होत्या रात्रीच्या वेळेस. आणि दुसऱ्या दिवशी आपली जी मिरवणूक आहे त्या मिरवणूकमध्ये चौतीस मंडळं सहभागी झालेली होती. आता यावेळी सुद्धा हा कार्यक्रम असाच आहे आणि आपल्यामध्ये आणि प्रशासनामध्ये एक दुवा राहावा जेणेकरून हा उत्सव जो आहे तो चांगल्या पद्धतीनं संपन्न व्हावा, कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये. या मिरवणुकीच्या दरम्यान तुमच्या काही अडीअडचणी असतील तर त्या अडचणी आपला आपण आम्हाला सांगाव्यात, त्यासाठी इतर विभागाचे पण अधिकारी या ठिकाणी आहेत आणि त्यासाठीच आजची ही मीटिंग आयोजित केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो आपला रूट आहे नेहमीचा, सुरुवात जी आहे ती डाळिंबी यार्ड येथून सुरुवात होते आणि जो आपला नेहमीचा रूट आहे तो हुतात्मा शिंदे चौक, त्यानंतर लाल बहादूर शॉपिंग सेंटर, नवी पेठ, पारस इस्टेट, मेकॅनिक चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, महात्मा गांधी रोड, तर्फी नाका पोलीस चौकी, बाळीवेस, टेलिफोन भवन, मंगळवार पेठ, मधला मारुती, माणिक रोड, कसबा पोलीस चौकी, खाटीक मशीद, दत्त चौक, राजवाडे चौक, जुने विठ्ठल मंदिर चौपाड आणि परत डाळिंबी यार्ड इथं विसर्जन होतो. हा असा आपला रूट आहे. परंतु प्रत्यक्षात मिरवणूक जेव्हा होते तेव्हा आपल्याला माहिती आहे की डाळिंबी यार्डचं जे मंडळ आहे मध्यवर्ती ते पहिल्यांदा येऊन मेकॅनिक चौक न या ठिकाणी थांबतं आणि त्यानंतर सगळी मंडळं मग डफरीन चौकातून असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून किंवा मग निराळे वस्ती आणि जुना चौरस्ता छत्रपती संभाजी महाराज पुतळा या ठिकाणी सगळी मंडळं येतात. तर हा असा आपला मिरवणुकीचा रूट आहे आणि यामध्ये चौतीस मंडळ मागच्या वेळी सामील झालेली होती. आता मंडळाचे सर्वच अध्यक्ष आणि जे काही पदाधि पदाधिकारी असतील किंवा जे काही कार्यकर्ते आहेत, आपल्या सगळ्यांच्या मीटिंग पोलीस स्टेशन लेवलला झालेल्या आहेत. पोलीस स्टेशनकडून आपल्याला सूचना दिलेल्या आहेत, त्याच सूचना आहेत. फक्त एकत्रितरित्या मी या ठिकाणी आपल्याला सांगते, सगळ्यात महत्त्वाचं धर्मादाय आयुक्त या ठिकाणी विभाग धर्मादाय आयुक्त विभागाचे अधिकारी या ठिकाणी आहेत. आपल्या मंडळांची धर्मादाय आयुक्तांच्याकडे नोंदणी आवश्यक आहे. नवीन मंडळांना परवानगी नाही आहे, आपल्याला पूर्वीच सांगितलेलं आहे. जे काही परवाने दिले जाणार आहेत ते पोलीस स्टेशन लेवलला आपण ॲप्लिकेशन करा, पोलीस स्टेशनकडून आपल्याला ते परवाने सगळे दिले जातील.